नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र रक्षक या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण मागील व्हिडिओ तीन व्हिडिओ पाहिले होते, त्यामध्ये सात जुलैपासून आतापर्यंत झालेल्या सर्व पोलीस भरतीचे पेपर आहेत, त्यामध्ये चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर केलेले आहेत. आज आपण पाहणार आहोत तेवीस जुलै ते अठरा ऑगस्टपर्यंत जेवढेही पेपर झालेले आहेत त्यामधले चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या एक्झामला तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा फायदा होऊन जाईल. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या चॅनल कोण नवीन विद्यार्थी असतील किंवा जुने विद्यार्थी असतील व आपल्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. साईडच्या बेल आयकॉनला ऑलला क्लिक करून घ्या, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यास तुम्हाला लगेचच त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर ठाणे शहर पोलीस भरतीला जेवढेही चालू घडामोडीचे प्रश्न विचारले होते ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर ठाणे शहर जिल्ह्याला विचारलेला प्रश्न चालू घडामोडीचा प्रथम आपण पाहू. तर पहिला प्रश्न आहे, सध्या कोणत्या देशाने ओपेक सोडण्याचा निर्णय घेतला? चालू घडामोडीचा प्रश्न विचारला होता ठाणे शहरला. तर सध्या कोणत्या देशाने ओपेक सोडण्याचा निर्णय घेतला? तर ओपेक म्हणजे काय मित्रांनो? तर Organisation of Petroleum Exporting Countries OPEC आहे. तर ओपेकची स्थापना झाली होती चौदा सप्टेंबर एकोणीसशे साठला, लक्षात ठेवा. व्हिएना ऑस्ट्रिया येथे त्याचं मुख्यालय आहे. आणि कार्य कशा बाबतीत करतं? तर खनिज तेल व्यापार नियंत्रण ठेवण्यासाठी हे कार्य करते. एकूण तेरा देश यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, ओपेक सोडण्याचा निर्णय कोणत्या देशाने घेतला? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए अंगोलो. अंगोलो अंगोला या देशाने घेतला निर्णय सोडण्याचा. तर अंगोला हा देश सदस्य कधी झाला होता? दोन हजार सातला झाला होता आणि त्यांनी आता सध्या निर्णय घेतलेला आहे की ओपेक सोडण्याचा, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. सोळाव्या वित्त आयोग सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर सोळाव्या वित्त आयोग आयोग अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन अरविंद पनगाडिया आणि अरविंद पनगाडिया यांची सोळाव्या वित्त आयोग आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर सोळाव्या वित्त आयोगाचे कालावधी किती आहे? दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस पर्यंत आहे. आणि लक्षात ठेवा, हा प्रश्न रिपीटेड होणार आहे, कारण का दोन वेळा अरविंद पनगडिया हे वित्त आयोगाचे अध्यक्ष झालेले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. नजदीकच्या काळात महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले? तर नजदीकच्या काळात महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे उद्घाटन कोणत्या शहरात झाले? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार अयोध्या शहरामध्ये झाले. तर अयोध्या शहर हे कुठे आहे? तर युपीमध्ये हे शहर आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. प्रश्न नववा आहे चालू घडामोडीचा.
अयोध्येतील राम मंदिरातील बाल रूपातील रामाची मूर्ती कोणी तयार केली, कोणी बनवली असा विचारलेला प्रश्न आहे. तर जी बाल रूपातील रामाची मूर्ती आहे ती कोणी तयार केलेली आहे, कोणी बनवलेली आहे? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन अरुण योगीराज यांनी बनवलेली आहे. तर अयोध्येतील राम मंदिर याची पायाभरणी भूमिपूजन कधी झालं होतं मित्रांनो? पाच ऑगस्ट दोन हजार वीसला याचं पायाभरणी भूमिपूजन झालं होतं. नरेंद्र मोदींनी केले होते पायाभरणी भूमिपूजन. आणि राम मंदिर बांधण्याचा जो निर्णय होता तो चारशे ब्याण्णव वर्षांनी घेतलेला, लक्षात ठेवा, चारशे ब्याण्णव वर्षांनी. आता I am P आहे राम मंदिर अयोध्या शहर, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. विम्बल्डन महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P आहे. तर विम्बल्डन दोन हजार चोवीस पुरुष एकेरी स्पर्धेचा विजेता खेळाडू कोण आहे? तर विम्बल्डन दोन हजार चोवीसचा पुरुष एकेरी विजेता खेळाडू कोण आहे? तर कार्लोस अल्कराज हा विम्बल्डन दोन हजार चोवीसचा विजेता आहे आणि हा खेळाडू स्पेनचा आहे. याच्यावर पण प्रश्न रिपीट झालेले आहेत मित्रांनो, लक्ष ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे, व्हिडिओ कसा आहे मित्र मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, ठाणे जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री कोण होते? ठाणेला विचारलेला प्रश्न आहे. तर ठाणे जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री कोण होते? शंभूराजे देसाई होते. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपालाचे नाव काय? तर महाराष्ट्र सध्याचे राज्यपालांचे नाव काय आहे? तर महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल जे आहेत यांचं नाव आहे, याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए सी पी राधाकृष्णन हे सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. तर ते मूळचे रहिवासी कुठले आहेत? तामिळनाडू राज्याचे आहेत, लक्षात ठेवा. आणि यापूर्वी त्यांनी राज्यपाल पद कोणत्या राज्याचे भूषवले आहे? तर झारखंड राज्याचे भूषवलेले आहे आणि अतिरिक्त कारभार तेलंगणाचा पण सुद्धा पाहिलेला आहे. आणि ते चोवीसवे राज्यपाल आहेत महाराष्ट्राचे, लक्षात ठेवा, खूप I am P प्रश्न आहे. आणि यापूर्वी महाराष्ट्राचे राज्यपाल कोण होते? रमेश बैस होते, आपण लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण प्रश्न पाहू. बिमस्टेक या प्रादेशिक संस्थेमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश होत नाही? तर बिमस्टेक या प्रादेशिक संस्थेमध्ये खालीलपैकी कोणत्या देशाचा समावेश होत नाही? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार अफगाणिस्तान या देशाचा समावेश होत नाही. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. लक्षद्वीपमध्ये शाखा सुरू करणारी खाजगी क्षेत्रातील पहिली बँक कोणती ठरली आहे? तर लक्षद्वीपमध्ये शाखा सुरू करणारी खाजगी क्षेत्रातील क्षेत्रातील पहिली बँक कोणती ठरली आहे? त्याची एक योग्य उत्तर मित्रांनो H D F C bank ही ठरलेली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. ठाणेला जेवढेही महत्व महत्त्वाचे जे प्रश्न आहेत मित्रांनो ते आपण ह्या व्हिडिओमधून कव्हर करून घेणार आहोत, बाकीच्या जिल्ह्यांचे पण घेणार आहोत. त्यानंतर पुढील प्रश्न सत्तावीसवा पाहू आपण. प्रश्न सत्तावीसवा आहे, खालीलपैकी कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष भारताचे प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीसचे प्रमुख अतिथी होते? तर ह्यावेळी दोन हजार चोवीसला जो प्रजासत्ताक दिन साजरा केला आपण, त्याला राष्ट्राध्यक्ष कोणत्या देशाचे प्रमुख पाहुणे म्हणून आपण अतिथी बोलवले होते? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन फ्रान्स दे देशाचे इमॅन्युएल मॅक्रॉन हे फ्रान्स देशाचे जे राष्ट्राध्यक्ष होते त्या त्यांना आपण प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलं होतं. पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू आपण पाहू चालू घडामोडीचा इथे प्रश्न आहे चालू घडामोडी, ठाणे शहरचे विद्यमान पोलीस आयुक्त कोण आहेत? मुंबई शहराला आपल्याला विचारू शकतात, ठाणे शहराचे विद्यमान पोलीस आयुक्त कोण आहेत? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन आशुतोष डुंबरे हे ठाणे शहराचे विद्यमान पोलीस आयुक्त आहेत. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो आपण पाहूया पिंपरी चिंचवड शहर पोलीसला झालेले चालू घडामोडीचे प्रश्न. तर पिंपरी चिंचवडला कोणकोणते प्रश्न चालू घडामोडीचे होते? तर प्रश्न इथं आपण पाहू, पिंपरी चिंचवडला झालेला प्रश्न चौदावा आहे. तर प्रश्न असा आहे की प्रश्न चौदा आहे, भारतीय दंड संहिता अठराशे साठ याऐवजी खालीलपैकी कोणता कायदा अंमलात आला आहे? I am P प्रश्न आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण घेतलेला हा क्वेश्चन आहे, खूप वेळा रिपीट झाला आहे मित्रांनो. हा प्रश्न मुंबईला येण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर भारतीय दंड संहिता अठराशे साठ याऐवजी खालीलपैकी कोणता कायदा अंमलात आला आहे? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस. लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया, चालू घडामोडीचा पिंपरी चिंचवड शहर पोलीसला झालेला प्रश्न आहे इथं चोवीसवा. तर पिंपरी चिंचवडला झालेला चोवीसवा प्रश्न आपण पाहू. अनुच्छेद तीनशे सत्तर हे भारतीय राज्यघटनेमधून वगळल्याने खालीलपैकी कोणता परिणाम झाला? तर ज्यावेळी तीनशे सत्तर हे भारतीय राज्यघटनेतून रद्द करण्यात आले तर कोणता परिणाम झाला? तर जम्मू काश्मीरमध्ये बाहेर राज्यातील व्यक्तींना जमीन खरेदी करणे शक्य झाले. संसदेने पारित केलेले कायदे जम्मू काश्मीरला देखील लागू झाले. त्यानंतर जम्मू काश्मीरला देखील भारताच्या इतर राज्याप्रमाणे दर्जा प्राप्त झाला. तर कोणते कोणता परिणाम झाला? तर हे वरील सर्व परिणाम झालेले आहेत मित्रांनो. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. पुढील प्रश्न आहे, श्रीमती द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? तर श्रीमती द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन पंधराव्या राष्ट्रपती आहेत. पिंपरी चिंचवडला विचारलेला हा चालू घडामोडीचा प्रश्न मित्रांनो. त्यानंतर पुढील प्रश्न आपण चालू घडामोडीचा पाहू. पिंपरी चिंचवडला एक पाच सहा पाच सहाच प्रश्न विचारले होते पिंपरी चिंचवडला, पण महत्त्वाचे होते मित्रांनो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, सन दोन हजार तेवीस साली जी जी ट्वेंटी परिषद परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होते? तर सन दोन हजार तेवीस साली जी ट्वेंटी परिषदेचे अध्यक्षपद कोण कोणत्या देशाकडे होते? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन भारत देशाकडे होते. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. हा प्रश्न खूप वेळा रिपीट झाला आहे, दोन तीन एक्झामला विचारलेला आहे. तर सखोल सूर्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी दोन हजार तेवीसमध्ये इस्रोने खालीलपैकी कोणती मोहीम राबवली आहे? तर सूर्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी दोन हजार तेवीसमध्ये इस्रोने कोणती मोहीम राबवली? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक आदित्य एल वन ही मोहीम राबवलेली आहे. हा प्रश्न खूप पोलीस भरतीला पण रिपीट झालेला आहे मित्रांनो, त्यामुळे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू.
चालू घडामोडीचा पुढील प्रश्न आहे पोलीस भरती पिंपरी चिंचवडला विचारलेला. तर पुढील प्रश्न आहे, पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी सध्या टिंबटिंब या ई गव्हर्नन्स प्रणालीचा वापर केला जात आहे. तर पोलीस दलाच्या अधिक आधुनिकीकरणासाठी सध्या कोणत्या ई गव्हर्नन्स प्रणालीचा वापर केला जात आहे? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन C C T T N S. तर सी सी टी एन एसचा लॉंग फॉर्म काय मित्रांनो? तो crime and criminal tracking network and system. ह्या सिस्टीमचा, ह्या ई गव्हर्नन्स प्रणालीचा सध्या पोलीस दलात आधुनिकीकरणासाठी वापर केला जात आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया, पिंपरी चिंचवडला विचारलेला पुढील प्रश्न आहे. पिंपरी चिंचवडला थोडेच प्रश्न होते पण महत्त्वाचे होते मित्रांनो सध्या. त्यानंतर पुढील प्रश्न, सध्या चालू असलेल्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये टिंबटिंब या महाराष्ट्र खेळाडूला ब्रॉन्झ पदक मिळाले आहे. तर सध्या पॅरिसमध्ये चालू होत्या ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसच्या, तर महाराष्ट्रीयन खेळाडूला ब्रॉन्झ पदक मिळाले आहे. तर त्या खेळाडूचे नाव काय आहे? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन स्वप्नील कुसाळे या खेळाडूचे नाव आहे. स्वप्नील कुसाळे हे कोल्हापूरचे रहिवासी आहेत, आम्हाला त्यांच्यावर ग गर्व आहे. स्वप्नील कुसाळे हे तेहतीसव्या तेहतीसव्या पॅरिस पॅरिस ऑलिम्पिकच्या संकलनामध्ये त्यांनी ब्रॉन्झ पदक मिळवलेले आहे. एकूण खेळ होते बत्तीस खेळ होते, लक्षात ठेवा, आणि महाराष्ट्राचे पाच खेळाडू यामध्ये सहभागी होते. तर पॅ पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा म्हणजे सर्वात जास्त अमेरिके अमेरिके अमेरिकेने पदके घेतली होती, एकशे सव्वीस पदके अमेरिके देशाने घेतलेले आहेत. त्यानंतर चीनने एक्क्याण्णव पदके घेतलेले आहेत. त्यानंतर पाकिस्तानने सुवर्ण मेडल मिळवले, एक सुवर्ण मेडल भालाफेकमध्ये. त्यानंतर भारताने सहा पदके घेतली, त्यामध्ये एक रौप्य पदक आणि पाच कांस्य पदक. आणि भारत कितव्या स्थानी आहे असा विचारला प्रश्न तर एकाहत्तराव्या स्थानी भारत आहे. आणि पाकिस्तान एक सुवर्णपदक घेतलं म्हणून, एक सुवर्णपदक जिंकला म्हणून बासष्टव्या स्थानी आहे. पुढची दोन हजार अठ्ठावीसची जी ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे ती कुठे होणार आहे? लॉस एंजलिस यू एस एला होणार आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. शंभरावे अखिल भारतीय नाट्य संमेलन हे नुकतेच टिंबटिंब शहरात संपन्न झाले. तर शंभरावे अखिल भारतीय नाट्य संमेलन कोणत्या शहरामध्ये संपन्न झाले? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन पिंपरी चिंचवड या शहरामध्ये संपन्न झालेले आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. खालीलपैकी फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? तर खालीलपैकी फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? त्याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन मार्क झुकेरबर्ग हे सध्या फेसबुकचे संस्थापक आहेत. आपल्याला आता टेलिग्रामचे संस्थापक सी ई ओ विचारलं जाऊ शकतात. टेलिग्रामवर सध्या चर्चा चालू आहे मित्रांनो, ते पण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढील जिल्हा आपण पाहू. नागपूर शहर पोलीस भरतीला विचारलेले चालू घडामोडीचे प्रश्न आपण पाहूया. नागपूर शहर पोलीस भरतीला विचारलेला प्रश्न चालू घडामोडीचा आहे. आपल्याला महत्त्व महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करायचे आहेत, जेणेकरून येणाऱ्या एक्झामला आपल्याला नक्कीच फायदा होऊन जाईल.
तर नागपूर शहराला विचारलेला पोलीस चालू घडामोडीचा प्रश्न, बुल्स अँड बियर्स ही संज्ञा कशाशी संबंधित आहे? तर करंट अफेअरचा प्रश्न, बुल्स अँड बियर्स ही संज्ञा कशाशी संबंधित आहे? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, शेअर बाजार म्हणजे शेअर मार्केटशी संबंधित आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. जागतिक व्यापार संघटनेचे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचे मुख्यालय टिंबटिंब या ठिकाणी आहे. तर जागतिक व्यापार संघटना म्हणजे काय? World trade organisation. तर याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, जिनिव्हा या ठिकाणी आहे. याची स्थापना एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव साली झाली आहे. लक्षात ठेवा, एकोणीसशे पंच्याण्णव, एकशे चौसष्ट देश यामध्ये सहभागी आहेत वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. आधार कार्डचे नो नोंदणीकरण टिंबटिंब ही संस्था करते. तर आधार कार्डचे नोंदणीकरण कोणती संस्था करते? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, U I D A I ही संस्था करते. यू आय डी असे आपण म्हणतो त्याला. आधार कार्डचे नोंदणीकरण ही संस्था करते, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. अविनाश मुकुंद साबळे हे खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर अविनाश मुकुंद साबळे हे खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, तीन हजार मीटर स्टीपल चेस या खेळाशी संबंधित आहे. अविनाश मुकुंद साबळे हे महाराष्ट्राचेच रहिवासी आहेत, बीड जिल्ह्याचे रहिवासी आहेत आणि ते पण चांगली कामगिरी करतात, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. प्रश्न बावीसवा आहे, I am P प्रश्न, पुढीलपैकी महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? तर पुढीलपैकी महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? तर याच्या उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, डॉक्टर वीरेंद्र सराफ हे सध्या महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. सन दोन हजार वीस टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी सुवर्ण जिंकणारा नीरज चोप्रा हा सैन्याच्या कोणत्या रेजिमेंटचा आहे? तर सन हजार दोन दोन हजार वीसमध्ये टोकियो ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकलं होतं नीरज चोप्रा यांनी. तर त्यां ते कोणत्या स ते कोणत्या सैन्याचे रेजिमेंटचे होते असा विचारलेला प्रश्न आहे. हा पण प्रश्न रिपीट झाला आहे मित्रांनो. सात जुलैपासून हा तीन वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे. तर नीरज चोप्रा हे कोणत्या रेजिमेंटचे होते? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, राजपुताना रायफल्स या रेजिमेंटचा आहे. हा प्रश्न आतापर्यंत दोन वेळा रिपीट झाला आहे मित्रांनो. सात जुलैपासून ते आतापर्यंत ह्या एक्झामपर्यंत दोन वेळा रिपीट झाला आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. चालू घडामोडीचे प्रश्न नागपूर शहर पोलीस भरतीला किती झाले होते ते पाहणार आहोत. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, इथं प्रश्न आहे चालू घडामोडीचा.
दोन हजार चोवीसमध्ये समर ऑलिम्पिक स्पर्धा टिंबटिंब शहरात पार पडत आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कुठे पार पडली? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, पॅरिस येथे ऑलिम्पिक स्पर्धा पार पडली. कितवी ऑलिम्पिक स्पर्धा होती? तर तेहतीसवे संस्करण होते, लक्षात ठेवा. पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये झालेले ते तेहतीसवे संस्करण. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. भारतीय संसदेच्या नव्या इमारतीत लोकसभा कक्षामध्ये किती आसन क्षमता आहे? तर भारतीय संसदेने नवीन इमारत उभी केली तर त्यामध्ये लोकसभा कक्षामध्ये किती आसन क्षमता आहे, तर किती लोक बसू शकतात असे विचारलेला प्रश्न आहे. तर आसन क्षमता किती आहे? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, आठशे अठ्ठ्याऐंशी आसन क्षमता. नवीन संसदेने इमारत उभी केली त्यामध्ये लोकसभा कक्षामध्ये आठशे अठ्ठ्याऐंशी आसन क्षमता आहे. हा पण प्रश्न I am P आहे मित्रांनो. नवीन संसद केव्हा उभारली व कोणकोणत्या क्षेत्राला कोणकोणते विभागाला कोणकोणती नावं दिली हे पण अपडेट ठेवायचे आहे मित्रांनो. येणाऱ्या एक्झामला आपल्याला नक्कीच विचारू शकतात. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. I am P प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या भारतीय व्यक्ती जागतिक बँक समूहाचे अध्यक्ष आहेत? तर खालीलपैकी कोणती भारतीय व्यक्ती ही जागतिक बँक समूहाचे अध्यक्ष आहेत? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, अजय बंगा हे सध्या भारतीय व्यक्ती जागतिक बँक समूहाचे अध्यक्ष आहेत. I am P प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. यापैकी भारतीय महिला हॉकी संघाचे कर्णधार कोण आहे? तर खालीलपैकी कोणती भारतीय संघा भारतीय महिला हॉकी संघाचे कर्णधार आहे? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, सलीमा टेटे. सलीमा टेटे ही भारतीय भारतीय महिला हॉकी संघाची कर्णधार आहे. लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे, हा पण दोन वेळा रिपीट झालेला प्रश्न आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी भारताचे परराष्ट्र सचिव कोण आहे? तर खालीलपैकी भारताचे परराष्ट्र सचिव कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, विक्रम मिस्री हे भारताचे परराष्ट्र सचिव आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया. त्यानंतर प्रश्न आहे सत्त्याण्णव, खालीलपैकी कोण इस्रोचे सध्याचे चेअरमन आहेत? तर सध्याचे इस्रोचे चेअरमन कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, एस सोमनाथ हे सध्या इस्रोचे चेअरमन आहेत. इस्रोचे सी ई ओ कोण आहेत? एस सोमनाथ. हा पण प्रश्न रिपीट झालेला आहे मित्रांनो, त्यामुळे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न पाहू. ड्रॅगन पॅलेस तयार करण्यासाठी ओ ओगावा सोसायटीसोबत खा पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने भूमिका बजावली आहे? तर ड्रॅगन पॅलेस तयार करण्यासाठी ओगावा सोसायटीसोबत पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने मुख्य भूमिका बजावली आहे? तर याचे योग्य उत्तर मित्रांनो तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, सुलेखा कुंभारे. सुलेखा कुंभारे या व्यक्तीने ड्रॅगन पॅलेस तयार करण्यासाठी ओगावा सोसायटीसोबत मुख्य भूमिका बजावली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहूया.
यापैकी कोणते विमानवाहू जहाज भारतीय नौदलामध्ये सध्या कार्यरत आहे? तर यापैकी कोणते विमानवाहू जहाज भारतीय नौदलामध्ये सध्या कार्यरत आहे? तर याच्या योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, I N S Vikramaditya हे सध्या विमानवाहू जहाज भारतीय नौदलामध्ये कार्यरत आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, केंद्र सरकारने तीन नवीन कायदे संमत केले असून त्यांची अंमलबजावणी केव्हापासून करण्यात आली? I am P प्रश्न आहे, आतापर्यंत दहा वेळा रिपीट झाला आहे. तर केंद्र सरकारने तीन नवीन कायदे संमत केले असून त्याची अंमलबजावणी केव्हापासून करण्यात आली? तर याचे उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, एक जुलै दोन हजार चोवीसपासून अंमलबजावणी करण्यात आली, लक्षात ठेवा.
Audio Jungle.